पत्रकार बंडेराव जोशी बोलतोय. अधिकाऱ्याच्या चुका दाखवणं आणि त्या चुका दुरुस्त करण्यासाठी योग्य तो मार्ग सुचवणं हा काही गुन्हा होऊ शकत नाही, असं लोकमान्य टिळक म्हणतात. लोकमान्य टिळक म्हणतात, मदांध अधिकारी आपल्या आरेरावी वर्तनानं जनतेची छेवणूक करतात आणि म्हणून त्या अधिकाऱ्याविरोधामध्ये कायदेशीर रीतीने, सविनय मार्गाने, शांततेच्या मार्गाने लढा देणं हे पत्रकाराचं कर्तव्यच आहे. टिळक म्हणतात, हा मार्ग जर स्वीकारायचा नसला तर राज्यकारभारात सुधारणा होणार तरी कशा? अशा प्रकारचं वक्तव्य अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लोकमान्य टिळक यांनी केलं होतं. आणि म्हणूनच मी आज सांगतोय की आमच्या पैशांमध्ये वाळूचा उपसा बेसुमार चालला आहे, गंगेचं पात्र नामशेष होत आहे, कोणी वाली राहिला नाही आहे, सरकारी अधिकारी त्याकडे लक्ष देत नाही. आणि म्हणूनच मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की या देशामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये ज्यावेळी बॉम्ब पुरवायचे आणि हे बॉम्बची मालिका का निर्माण झाली याबद्दल टिळक म्हणतात, टेबलाभोवती बसलेल्या आठ माणसाची एक गोष्ट सांगतात की याला जबाबदार कोण? प्रत्येकजण स्वतःला सोडून सा आठच असं म्हणून सांगायचे. म्हणजे अधिकारी वर्ग स्वतःला सोडून इतराची मोजदाद करायचे. तेव्हा टिळक यांनी अधिकाऱ्यांची सुद्धा ही साखळी पुढे आणली आणि अधिकारी याला जबाबदार आहेत अशा प्रकारे त्या काळात सांगितलं होतं. आणि म्हणून मी सांगतो, आजच्या काळातसुद्धा वाढत्या भ्रष्टाचारात, वाढत्या लबाडीत अधिकारी जबाबदार आहे, पण त्याची दखल कोणी घेत नाही. ही बाब फार दुर्दैवाची आहे. अहो, मने हुकमाचा अर्थ पोलीस अधिकाऱ्यांना कळत नाही, वाचून पाहत नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक, कलेक्टर साहेब यांना फोनवर मी वारंवार सांगतोय की तुम्ही न्यायालयाचे आदेश पाळा, न्यायालयाचे निकाल पाळा. न्यायालयाचा आदेश न पाळणं हा देशद्रोहच आहे. पण याची दखल कोण घेत आहे? प्रत्येक अधिकारी आपापली चमडीचं धोरण वागवीत आहे आणि सामान्य जनतेला न्याय मिळत नाही. तहसीलमध्ये फेरफाराचे प्रकरण पडून आहे, गोरगरिबाचे प्रश्न पडून आहे. अहो, त्या औरंगाबादचे उपजिल्हाधिकारी यांच्याकडं पंचवीस ते पन्नास प्रकरणं पैशांचे इनामाचे आहे, एकही प्रश्न सोडायची तयारी नाही. आणि असं कुठं राज्य असतं का? टिळक म्हणतात, राज्य करणं म्हणजे जनतेची छळवणूक नाही. सध्या जनतेची छळवणूकच चालू आहे. म्हणून या प्रसंगी मी एवढं सांगतो, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, घटना कितीही चांगली असली पण त्याची अंमलबजावणी करणारे लोक जर नालायक असतील तर त्या घटनेचा काहीच उपयोग नाही हे समजून घेतलं पाहिजे. आणि अधिकाऱ्यांनी राष्ट्रांचे न्याय प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी जनतेला न्याय दिला पाहिजे. आता इंग्रजांचं राज्य नाही आहे, आता आमचं राज्य आहे. आमच्या राज्यामध्येच आम्ही वंचित ठरत आहोत. आमच्या राज्यामध्ये आमच्यावर अन्याय होत आहे. मग हे आमचं राज्य आहे का याचा विचार करा. एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असं सांगून थांबतो.